चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं रविवारी पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवण शहरात आडवण परिसरात मात्र परप्रांतीय भंगार व्यावसायिकांकडून भारतविरोधी घोषणा दिल्याचा प्रकार घडला. याबाबत हिंदू समाज संतप्त झाला. सोमवारी मालवण देऊळवाडा येथे एकत्र येत शेकडो हिंदू समाज बांधवांनी मालवण पोलीस ठाण्यात धडक दिली. मालवण पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. राष्ट्रविरोधी घोषणानंतर नागरिकांनी संबंधितांना विचारणा केली असता त्या संबंधितांकडून अरेरावी करण्यात आली. यानंतर संतप्त नागरिकांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. या प्रकरणी पोलिसांनी एका कुटुंबातील तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तिघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. एक जण अल्पवयीन असल्यानं त्या कायद्यानुसार कार्यवाही सुरू आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचमध्ये भारत विजयी झाल्यानंतर मालवणमधील काही मुस्लिम समाजाच्या तरुणांनी राष्ट्रविरोधी घोषणा देऊन भडकवण्याचा प्रयत्न केला. यावेळी मालवणातील सर्व हिंदू युवकांनी या देशद्रोहींना पोलिसांच्या स्वाधीन केलं. मागील काही महिन्यात देशविरोधी कारवाईबाबत संबंधितांची सखोल चौकशी व्हावी, भंगारवाले, भाजीवाले आणि बाहेरील आलेले मुस्लिम व्यावसायिक यांची पूर्ण चौकशी करावी आणि यांचे आधार कार्ड तपासून मुख्य रहिवासी कुठले आहेत याची शहानिशा करावी या मागणीसाठी सोमवारी मालवण देऊळवाडा पुलावरून मोटरसायकल रॅलीनं मालवण पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलं. मालवण सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू एकजूट दिसून आली.
प्रकरण आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे. आपणा सर्वांचं हिंदू समाज म्हणून पोलीस काय करतात त्याकडे अगदी बारकाईने लक्ष आपण ठेवलं पाहिजे. आत्ता विजय केनवणेकर, विलासजी हडकर, खोबरेकर साहेब या सगळ्यांनी आपले विचार मांडलेले आहेत आणि पुन्हा पुन्हा त्याचं रिपिटेशन करण्याची काही आवश्यकता नाही. परंतु खोबरेकर साहेबांनी हा जो एक मुद्दा मांडला आहे तो अगदी अचूक आहे आणि आपल्या गेल्या 1000 वर्षाची आपण जर इतिहास पाहिला तर तसंच घडत आलेलं आहे की आपलेच लोक या फितुरांना, या गद्दारांना, विरोधकांना, शत्रूला साथ देत आलेले आहेत. म्हणूनच त्या गोळवणच्या गावामध्ये ती घटना घडलेली आहे आणि असं जागोजागी आहे. आपल्या इतिहासाकडे दुर्लक्ष झालं की काय होतं ते पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये आपण पाहतोय. तिथला हिंदू पूर्णपणे संपुष्टात आलाय की नाही? अगदी अलीकडे आपण बघितलंय की अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा,
गोळवणचं प्रकरण.
त्यांना आपापल्या घरामध्ये केवळ त्यांचे धर्मबांधव नाहीत, जागरूक नाहीत, आहेत ते संख्येने फार अल्प झालेत. कधी काळी तो भाग हिंदू बहुल भाग होता, परंतु हिंदू म्हणून तिथले लोक विसरले वागायला आणि ह्या अशा लोकांना संधी दिली. त्याचा परिणाम म्हणून ते छोटे छोटे मुलांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या घरामध्ये फाशी दिले. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपला जो महिला वर्ग जो आहे त्यांना निरनिराळे मेकअप करणं वगैरे याची खूप आवड असते, परंतु टीव्हीवरून, मोबाईल्सवरून याच्या क्लिप्स आल्या आहेत, आपण चित्रफिती बघितल्या असतील तुम्ही, की अगदी तरुणी तरुणीसुद्धा त्यांना मानवाची जी विष्ठा असते ती विष्ठा पिशवीमध्ये आणून ती त्यांच्या गालाला वगैरे सगळं फासून तिची धिंड काढण्यात आलेली आहे. हे आपण सगळं बघतोय. आपण जोपर्यंत समाज म्हणून जागृत होत नाही ना, तोपर्यंत हे असंच राहणार. त्यांनी जे सांगितलं तो मुद्दा बरोबर आहे की हा काही हिंदू आणि मुस्लिम असा हा काही वाद नाही. जे राष्ट्रभक्त जे मुसलमान आहेत अब्दुल कलामांसारखे, ते आम्हाला प्रियच आहेत, वंदनीयच आहेत. परंतु इतर समाज कसा आहे त्याच्यावर सुद्धा आपलं बारकाईने लक्ष असलं पाहिजे. आता याच्यामध्ये समजा मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बहुल सुद्धा समजा आले असते याच्यामध्ये की होय अशा प्रकारच्या कारवाई आम्हाला पसंत नाही, आम्ही त्या सहन करणार नाही, तर एक प्रकारची एकात्मता, इंटिग्रिटी अँड काय म्हणतात ते ते दिसलं असतं. परंतु तसं दुर्दैवाने ते दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक आदर्श घडवून दिलेला आहे. महाराजांचा जर इतिहास पाहिला तर जो भगव्या ध्वजाखाली लढतो तो कोणीही असू दे, तो हिंदू असू दे, मुसलमान असू दे आणि कोणी असू दे, तो हिंदू आहे असं छत्रपती शिवाजी महाराजांची धारणा होती. आणि जो हिरव्या ध्वजाखाली लढतो मग तो कोणी असू दे, तो हिंदू असू दे किंवा मुसलमान असू दे, तो परकीय आहे, आपल्या देशाचा तो स्वकीय नाही. त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करतो की एक पद्य आहे की जाग, माझ्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं आहे, जागरण की बेला है,
जागरण की बेला है, शत्रुओं ने छेड़ा है,
शत्रुओं ने छेड़ा है, हम अजेय राष्ट्र शक्ति
हम अजेय राष्ट्र शक्ति संगठित करे,
संघटित करे, नगर ग्राम डगर डगर,
नगर ग्राम डगर डगर, हिंदू मंत्र दे,
हिंदू मंत्र दे, कोई हिंदू पूत अब,
कोई हिंदू पूत अब छला नहीं जाएगा,
छला नहीं जाएगा, जाति पाति पंथ हमें,
जाति पाति पंथ हमें धिगा नहीं पाएगा, हिंदू सब एक है, हुंकार कर गए,
डिगा नहीं पाएगा, हिंदू सब एक है, हुंकार कहर कहे, हम अजेय राष्ट्र शक्ति
हम अजेय राष्ट्र शक्ति संगठित करे।
संघटित करे, हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे।